रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
आपल्यासोबत आमचे गुरुवर्य माणिक महाराज आहेत. ते भागवतकार आहेत, फार मोठे कथाकार आहेत, कीर्तनकार पण आहेत. आणि आम्ही गंगाखेड ते शेगाव जिंतूर मार्गे गाडी जाते, मंठा, जिंतूर, लोणार. आणि महाराज, माझं काहीतरी परमभाग्य म्हणून महाराज मला आज भेटले. आम्ही शेगावला गजानन बाबाच्या वारीला गेलतो. महाराज, वारीचं काही थोडं महत्व सांगा आमच्या दर्शकाला आणि तुमचा पण परिचय द्या दर्शकांना, दर्शक बघतात.
चालेल. वारी करणं हा एकदम धर्म आहे, वारकऱ्यांचा धर्म आहे. आणि त्यामध्ये श्री हरिभक्त परायण समाधान महाराज, सज्जन महाराज पजई हे आम्हाला भेटल्यामुळं अतिउत्कृष्ट आणि उत्तम एक प्रकारचा योग आलेला आहे.
सज्जन महाराज.
संत भेटती आजी मज तेने झालो चतुर्भुज, दोन्ही भुजा असतुनी सहज सूक्ष्मी वाढन झाल्या.
वा.
या नियमाप्रमाणे आमचे समाधान महाराज भेटले, आनंद झाला. आणि संत संगतीचे काय सांगू सुख, काय गजानन महाराजांच्या यात्रेला संतांची संगत मिळाली आणि या संतांच्या संगतीचे होती संताची या भेटी आणि सांगू सुखाची या गोष्टी.
वा वा.
तर ह्या गोष्टी आहेत. आणि हा वाद नसून संवाद आहे आणि या संवादामध्ये आपल्याला एका ओवीवर बोलायचं आहे आणि ती ओवी तुम्ही घ्या.
आता तुम्ही माझ्या गुरुस्थानी आहेत बाबा.
हा.
आता गुरुची पूजा कशी करावी? आता गुरुविषयी अनेक वया येतात. जाणतेने गुरु भजिजे, येथ कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती.
वा वा.
किंवा मज हृदय सद्गुरु, तेने तारियलो संसार पुरू, म्हणून विशेष अति आदरू विवेकावरी.
हो.
अशा गुरुविषयी काही वया येतात की गुरुमुखी उजदत दिशे, ते हृदय स्वयंभचे असे, प्रत्यक्ष पाहू लागे ते अपेक्षेची. माऊली म्हणतात, मी तान्हेनी अपत्य, माझे गुरु एकुलते, म्हणून कृपेशी एका ते झाले तीय. किंवा गुरुच्या जर वया सांगत बसलो, कारण ज्ञानेश्वरी माझं हृदय आहे, यापैकी मला एखाद्या तरी वहीचं चिंतन तुम्ही थोडक्यात मांडा आणि माझंही समाधान होईल आणि आपले दर्शक बघतात त्यांचंही समाधान होईल.
हा, पहिली ओवी काय म्हणले? सुरुवात.
जाणतेने गुरु भजिजे.
ओके.
मग
हा, जाणतेने गुरु भजिते.
हा.
जाणणे आणि नेणणे. जाणणे म्हणजे ज्ञान.
जाणता आणि नेणता.
जाणणे म्हणजे ज्ञान.
हा.
नेणणे म्हणजे अज्ञान.
बरोबर.
तर जाणतेने गुरु भजिते, ज्याला ज्ञान आहे त्याने गुरुची सेवा करावी.
बरं.
गुरु म्हणजे कोण?
हा.
सद्गुरू विना ब्रह्मज्ञान सर्वथाच नोहे नोहे जाण.
हो.
हे उपनिषदासी कारण परम निवारण साधने.
बरोबर आहे.
कारण की प्रभू रामचंद्राला देखील गुरु करावं लागले.
हो, वशिष्ठ महाराज.
श्रीकृष्णाला गुरु करावं लागले.
हो, सांदीपनी.
कलियुगामध्ये नामदेवरायाला गुरु करावं लागले.
हो.
मग गुरु करणं, कारण पहा, पूर्ण राम राम स्मरता घोष, जेणे तुटती भवपाश, तो हा शरण श्री वशिष्ठास गुरुभक्तीशी साधन.
हो. गुरु गुरु करावाच लागला.
त्याच्या पुढे. पूर्ण ब्रह्म श्रीकृष्णनाथ, तया न मानिसी गुरु भक्त, दुर्वास ऋषीची सेवा करीत नित्य मुक्ती लागी. आता कलियुगामध्ये जेणे खेचर विसा केला गुरु, तेव्हा झाला साक्षात्कारू, मग ब्रह्म पूर्ण परू निज सुखाचे घरू पावला.
हो. वा.
म्हणून सद्गुरू हा सर्वश्रेष्ठ. जसं आई वडील जन्म देतात, पण ते नुसतं जन्माला घालतात, पण पुढचा जो मार्ग आहे तो मार्ग मात्र गुरुकडे आहे.
हा.
उद्धार करून घ्यायचा. गुरु, गुरु म्हणजे काय? त्याच्यात तीन प्रकार आहेत, गुरु, सद्गुरू.
हा, तेच म्हणू लागलो, सद्गुरू आणि गुरु याच्यामध्ये काय फरक आहे?
हा, गुरु एक शब्द आहे, गुरु.
हा.
आता एका माणसाला म्हणलं का होय तर गु आहे.
हो.
गु म्हणल्यावर प्रतिबोधक शब्द आहे.
हा.
गु म्हणलं की तो माणूस उठून उभा राहतो.
हो, हो.
पण त्याला रुनी संगत केली.
हा.
रुनी संगत केली, रूला काय कष्ट लागले पहिल्यांदा, त्या हेराची आणायची, कापूस लावायचा.
हो.
हा, त्याला जोपासायचं, त्याला पाणी द्यायचं, मोठं वाढवायचं, पाती आळी बोंड आळीपासून सावधान राहायचं, फवारणी करायची.
त्याला रू शब्द त्याला.
हा.
हा.
आणि मग तो त्याला कापूस तयार करायचा, वेचायचा पहिला ओटीत, पाट्यात, गाडीत, ट्रक मध्ये, फॅक्टरीत.
हा. मला आता तुम्ही कापूस म्हणल्यामुळे पुन्हा एक वही आठवली.
हा.
कापसाचे पोटी, काय कापडाची होती पेटी, तो येढिलियाचे दिठी कापड झाला.
हो. हो. आता ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ते मुक्ताबाई म्हणते, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा या नियमाप्रमाणे तसा तो कापूस चेंदून चेंदून काय होतो?
हा. हो. ज्ञानेश्वरा.
रू.
रू बनतो.
त्या घाण गुण रून संगत केल्यामुळं गुरु झाला.
हो. हो.
बरोबर?
बरोबर.
हा झाला गुरु.
हो.
गुरु हा मार्ग दावतो.
हो.
गुरु हा, गुरुवर काय अनेक गुरु आहे, अनेक प्रकारचे आहेत. बायको गुरु आहे.